वसमत पंचायत समिती येथे गणेश मूर्तीची स्थापना उत्साहात संपन्न. दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी पंचायत समिती वसमत येथे गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. ह्या मूर्ती स्थापनेच्या वेळी पंचायत समिती येथील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी मनोभावे आरती घेऊन बाप्पाच्या आगमनाचे स्वागत केले.
कामना पूर्ती जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा शोभरा पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे माने कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरसुंड वक्र तुंड त्रयनयना आशा माता वाटपाहे सगुणा संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती.
यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री तोटेवार साहेब, अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच इंजिनियर मुरक्यासाहेब, जोशी साहेब, TL Kokare साहेब, BC Khandare साहेब, वानोळे साहेब, जाधव साहेब, सर्व इंजिनियर, ग्रामपंचायत अधिकारी, विस्तार अधिकारी, कर्मचारी, सेवक यांनी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात गणेश मूर्तीची स्थापना केली. Jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.